अकोट येथील नरेशजी भुतडा यांच्या राहत्या घरी सालाबाद प्रमाणे यावर्षी सुद्धा बाप्पांचे मोठ्या जल्लोषात आगमन झाले. दरवर्षी ते आपल्या घरी गणरायाच्या सजावटीसाठी विशेष तयारी करत असतात. त्यांचा घरचा देखावा पाहण्यासाठी व गणरायाचे दर्शन घेण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी हजेरी लावतात. अकोट शहरातील लोहारी रोड लगत असलेल्या नरेश भुतडा यांनी यावर्षी गणेशोत्सवासाठी आपल्या घरी कुबेरेश्वर धामाचा देखावा साकारला होता. त्यांचा हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. देखावा पाहण्यासाठी व गणरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना भुतडा परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल येवोकार.
हॅलो, मी श्रीकृष्ण बचे दरवर्षी या कार्यक्रमाला उपस्थित असतो आणि या ठिकाणी नरेश भैया भुतडा यांनी गेल्या दहा दिवसापासून हा जो उत्सव सुरू केलेला आहे, या उत्सवामध्ये दररोज या ठिकाणी महाप्रसादाचं वितरण होते आहे आणि या महाप्रसादाच्या वितरणामध्ये जवळपास चार पाच हजार पब्लिक मी स्वतः पाहून अनुभवलेली आहे आणि दररोज इथे महाप्रसादामुळे अतिशय उत्कृष्ट असं जेवण आणि शिस्तबद्ध पद्धतीने इथे जेवणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि आज रोजी शेवटच्या दिवशी मला फार आनंद होत आहे. एवढा मोठा उत्साह पाहून या अकोट शहरामध्ये प्रथमच एवढा मोठा उत्साह पाहण्यास सर्व पब्लिकला मिळते, त्यामुळे फार आनंद वाटतो आहे.
दरवर्षीप्रमाणे आमचा सुखकर्ता ग्रुप असंच नियोजन करते आणि सर्वांचं सर्व भाविक भक्त आमच्या घरी येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. धन्यवाद.
आपण आज इथे दहा दिवस जो गणप गणेश उत्सवाचा जो सोहळा साजरा झाला, माननीय श्री नरेश भैयाजी भुतडा, त्यांचे बंधू राजू भैया भुतडा, दिनेश भैया भुतडा आणि त्यांचा सहपरिवार यांनी खरंच खूप कठोर मेहनत घेतली हा सगळा सोहळा पार पडायसाठी. आणि दहा दिवस इतकं सुंदर त्यांनी आयोजन केलेलं होतं, डेकोरेशन केलेलं होतं. पूर्ण खेड्यावरची पब्लिक, शहरामधली पब्लिक प्रत्येक वेळेस इथे येऊन त्यांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, जेवणाचा आस्वाद घेतला आणि गणपती महाराजाचं दर्शन सुद्धा घेतलं. खरोखर म्हणजे हा जो सोहळा केला हा अविस्मरणीय राहणार आणि पूर्ण आपल्या अकोट शहरमध्ये असा सोहळा तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही जसा सोहळा नरेश भैया यांनी पूर्ण पार पाडला. खरंच या सोहळ्यासाठी ते एवढे परिपूर्ण मेहनत घेतात की जीव तोडून मेहनत करतात. पुरुष मंडळी असो किंवा महिला पुरुष महिला असो किंवा छोटे मुलं सुद्धा असो, बारकाईने त्यांच्याकडे लक्ष देतात. आणि इव्हन नाही तर त्यांच्या सुखकर्ता ग्रुपचे पूर्ण मेंबर्स सुद्धा, त्यांच्या महिला सुद्धा इतके सुंदर कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं. प्रत्येकाला महाप्रसाद हा मिळालाच पाहिजे, कोणी का नाही घेतला किंवा त्यांच्या सुद्धाकडे त्यांच्या सुद्धाकडे त्यांचं बारकाईने लक्ष होतं. त्यांच्यासोबत जे जेवढे पूर्ण आयोजक होते त्यांनी खरोखरच हा ह्या सोहळ्यासाठी इतके जीव तोडून प्रयत्न केले, एवढी मेहनत घेतली. आणि आम्हाला तर असं वाटते की गणपती बाप्पा नरेश भैया भुतडा, त्यांचा परिवार आणि त्यांचे सर्व आयोजक असणारे संयोजक यांना सुद्धा गणपती महाराज खूप आशीर्वाद देवो, खूप त्यांना आयुष्य लाभो की त्यांनी हा कार्यक्रम वर्षानुवर्ष असंच पार पडला पाहिजे. देव त्यांना खूप चांगलं सुखी ठेवो आणि त्यांच्यासोबत आम्हाला सुद्धा, कारण या कार्यक्रमाचं, या सोहळ्याचं नयनरम्य दृश्य आम्हाला पाहता यावं म्हणून मी भैया यांना असं म्हणते, पूर्ण भुतडा परिवारला, की तुम्ही असंच नेहमी ह्या वर्षाचं गणपती सोहळ्याचं आयोजन करावं आणि येणाऱ्या सर्व हे जे भाविक भक्त आहे त्यांना याचा लाभ घेता यावा, त्यांना हे नयनरम्य दृश्य पाहता यावं डोळ्यांनी. खरोखर.